कोकणात कृष्ण जन्माष्टमीला आंबोळ्या, काळ्या वाटाण्याचा सांबारा, शेगल्याची म्हणजे शेवग्याच्या पानांच्या भाजीचा नैवेद्य केला जातो. त्यासाठी शेवग्याची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. जर पानं कोवळी आणि छोटी असतील तर अशीच वापरली तरी चालतील. मी इथे कुकिंग ऑइलसोबत खोबरेल तेलाचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही एक तेल वापरू शकता. त्यात बारीक चिरलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या घालून परतून घ्यायचं. त्यात चिरलेली शेवग्याची पानं घालून आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची. भाजी शिजल्यावर थोडी आळते, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे त्यानुसार ठरवावं. वाफेवर शिजण्यापुरतं थोडंसं पाणी आणि ओलं खोबरं भुरभुरून आपल्याला ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. अशा प्रकारे हिरवीगार शेवग्याच्या पानांची भाजी आंबोळीसोबत खायला तयार. आता राहिला काळा वाटाण्याचा सांबारा आणि तो बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.